ऐन सणासुदीच्या काळातही दहा दिवसांपासून नळाला पाणी न आल्याने संग्राम चौक परिसरातील संतप्त नागरिकांनी, विशेषतः महिलांनी रिकाम्या घागरी बादल्यांसह हुलगेश्वरी रोड परिसरात रास्ता रोको आंदोलन केले. अचानकपणे झालेल्या आंदोलनामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. अखेर भागात पाणी सोडण्याच्या आश्वासनानंतर आंदोलक शांत झाले. ichalkaranji शहरात अनेक भागात चार ते पाच दिवसातून पाणी पुरवठा होत आहे. संग्राम चौक परिसरात गेले दहा दिवसांपासून नळाला पाणीच न आल्याने महिला वर्गातून संताप व्यक्त होत होता. वारंवार पाठपुरावा आणि पाणी सोडण्याची मागणी करूनही ऐन सणासुदीच्या काळातही पाणी न आल्याने संतप्त महिला रिकाम्या घागरी बादल्यांसह हुलगेश्वरी रोड परिसरात रस्त्यावर उतरल्या. दिवाळी बाजारासाठी मुख्य मार्गावर गर्दी असताना घोषणाबाजी करत सुरू केलेल्या रास्ता रोकोमुळे वाहतूक विस्कळीत झाली. यावेळी आंदोलकांनी संग्राम चौक परिसरालगत असलेल्या भागात पाच सहा दिवसांतून एकदा पाणीपुरवठा केला गेला, मात्र संग्राम चौक परिसरात पाणीपुरवठा का होत नाही असा सवाल केला. आंदोलन सुरू असतानाच तेथून निघालेले माजी नगरसेवक सागर चाळके यांना थांबवत भागात पाणी पुरवठ्याची मागणी केली. आंदोलनाची माहिती मिळताच महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारीही दाखल झाले. त्यांनी तांत्रिक अडचणीमुळे पाणीपुरवठा झाला नसल्याचे सांगितले. त्यावर सागर चाळके, शहाजी भोसले यांनी आंदोलकांची समजूत काढत सायंकाळपर्यंत भागात पाणीपुरवठा होईल असे आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले.